पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. महायुतीचा.
बरेचसे लंके असतील यांनी सभेमध्ये आम्ही बोगदा पाडून ह्या आपल्या आंबेगावचं पाणी चोरून नेणार असं वक्तव्य केलंच होतं आणि साहेबांनी जुलै महिन्यातच त्यांचा डाव हाणून पाडला होता आणि त्यांचा जो प्लॅन होता त्या प्लॅनला आदरणीय वळसे पाटील साहेबांनी चांगल्या प्रकारे विरोध करून म्हणूनच आज आंबेगावच्या जनतेने आदरणीय वळसे पाटील साहेबांमागे ठामपणे राहिले आणि साहेबांना चांगल्या पद्धतीने निवडून दिलं. खरं तर आपण पाहिलं सर्व सारा युवक कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, लाडक्या बहिणी या सुद्धा या महायुतीच्या मागे उभ्या होत्या. म्हणून आज जर पाहिला निकाल राज्याचा तर महायुतीच्या जागा जवळजवळ दोनशे वीसच्या पुढे आलेल्या आहेत. म्हणजे ही सर्व ही लढाई ही
अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
ही ही लढाई आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जिंकलेली आहे. उद्याच्या भविष्यात ह्या पाण्याला कुणी आपला पाण्याचा थेंब घेऊन जाऊ शकत नाही हे सर्वसामान्य शेतकऱ्याने जनतेने दाखवून दिलेले आहे. आणि आणि मनापासून सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो ज्यांनी साहेबांना ठामपणे मागे राहिले आणि मतदान देऊन निवडून आणलं, त्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद.
पस्तीस वर्षाची तपश्चर्या या शेवटच्या अष्टविजयाच्या माध्यमातून जनतेने वळसे पाटलांना जे काय भरभरून मतदान केलं, पाण्याच्या प्रश्नासाठी मतदान केलं, त्याचबरोबर तिन्ही पक्ष, चारही पक्ष, सगळे मित्र पक्ष एक दिल्याने एक जिगरीने लढले. त्याचबरोबर हिंदू म्हणून सगळ्या हिंदूंनी जे वळसे पाटलांना भरभरून मतदान केलं, सर्व हिंदू बांधवांचे, सर्व मतदारांचे वळसे पाटील आणि सर्व महायुतीच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. सर्वांना मी एवढीच विनंती करतो की ज्वलंत प्रश्नावर, ज्या आता पाण्याचा प्रश्न आणि त्या पाण्याच्या प्रश्नावर ही निवडणूक आंबेगाव तालुक्याच्या अख्ख्या महाराष्ट्रात गाजली आणि त्यामध्ये ज्या विरोधकांनी वळसे पाटलांवर नाही तेवढे आरोप केले, परंतु मतदारांनी मताच्या बहुसंख्य मतांनी वळसे पाटलांना निवडून देऊन त्या सगळ्यांना चपराक दिली. असंच मी या महायुतीच्या निमित्ताने सांगतो आणि विजयाच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे बच्चा बच्चा कहता है
दिलीप पाटील सच्चा है.
आज या ठिकाणी दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा सलग आठव्यांदा अष्टविजय या ठिकाणी झाला आहे. सर्वजण म्हणत होते, विरोधक म्हणत होते की साहेब निवडून येणार नाही, त्यांच्या नाकावटीतून साहेब सलग आठव्यांदा निवडून आलेले आहेत. आंबेगाव तालुक्यातील सर्व महायुतीचे कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये शिंदे गट असू, भारतीय जनता पार्टी असू, राष्ट्रवादी सर्व कार्यकर्ते असू, त्यांनी सर्वांनी एक दिलानी काम केल्यामुळं हा विजय आपल्याला खेचून आणता आला आहे. आणि या विजयाच्या माध्यमातून विरोधकांना एकच सांगणे की आंबेगाव तालुक्यातील जनता ही नेहमी वळसे पाटलांच्या मागे राहिलेली आहे आणि ह्या विजयातून हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आज सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना या विजयानिमित्त शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. आणि या महाविजयाच्या सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अभिनंदन आणि धन्यवाद देतो आणि थांबतो.